शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज 23 सप्टेंबर, आज सर्वात मोठी पावसाची तारीख. आज 90% भागात जोरदार पाऊस होणार. म्हणजे आज राहिलेल्या ज्या भागात पाऊस पडत नव्हता त्या ठिकाणी देखील आज धुवाधार पावसाची शक्यता आहे. या पावसात प्रचंड विजांचा कडकडाट देखील राहील आणि विजा कोसळण्याची शक्यता देखील आहे. त्यामुळे सुरक्षित ठिकाणी आपले जनावरे देखील बांधा, कारण हा परतीचा पाऊस आहे. या परतीच्या पावसात विजांची भीती ही जास्त राहील आणि विजा कोसळण्याची शक्यता पण जास्त आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात पावसाचा अंदाज राहील याची डिटेल अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर सुरुवात करूया मराठवाड्यापासून. छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, पाचोडा, जळगाव, धुळेचा काही भाग या ठिकाणी मेघगर्जनेसह जोरदार पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. इकडे जालना, देऊळगाव राजा, चिखली, बुलढाणा, मेहकर, अजिंठा, जालना, परतूर, अंबड, गेवराई, बीड, माजलगाव, केज, कळंब, चौसाळा या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज विजांच्या कडकडासह पाहायला मिळणार आहे. यानंतर बार्शी, परंडा, करमाळा, कर्जत, राळेगण, श्रीगोंदा, इंदापूर, अकलूज, सांगोला, पंढरपूर, जत या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे सांगली, तासगाव, विटा, कराड, वडूज, सातारा, फलटण, वाई, बारामती, पुण्याचा काही भाग, चाकण, मंचर, अकलूज, शिरूर या ठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस. पण आता भाग बदलण्याची शक्यता जास्त आहे, कारण कोणताच भाग सुटणार नाही. ह्या 23 तारखेला कंडिशन आहे, म्हणजेच आज संपूर्ण ठिकाणी जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. इकडे नांदेड, इगतपुरी, जुन्नरचा काही भाग, मनमाड, मालेगाव, धुळे, शिरूर, नंदुरबार, साक्री या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे जळगावचा काही भाग, सिल्लोडचा काही भाग, वाशिम, लोणारा, कारंजा, अमरावती, यवतमाळ, पुसद, नांदेडचा काही भाग या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे वर्धा, उमरखेड, भंडारा या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. यानंतर रात्रीच्या वेळेला कोणत्या ठिकाणी पाऊस सक्रिय होईल याची देखील आपण अपडेट थोडक्यात पाहणार आहोत. तर 23 सप्टेंबरलाच रात्री 11 नंतर पावसाचा जोर काही ठिकाणी वाढणार आहे. हा पाऊस खास करून सांगली, विटा, वडूज, करमाळा, जामखेड, बीड, माजलगाव, केज या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्रीच्या वेळेला हा पाहायला मिळणार आहे.
यानंतर थोडक्यात 24 सप्टेंबरचा अंदाज पाहिला तर 24 सप्टेंबरला मुसळधार पावसाची कंडिशन आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळत आहे. हा पाऊस खास करून ज्या ठिकाणी पाऊस पडत नव्हता, सांगली, पंढरपूर, विटा, वडोज, इंदापूर, जामखेड, बारामती या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा राहणार आहे. इकडे इंदापूरचा काही भाग या ठिकाणी देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. तर मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.